इकडं वारं म्हणजे मुन्नाराजे मोरेंचंच वार आहे. का तर त्यांनी कामं तसेच करतात. अर्ध्या रात्री सुद्धा त्यांना फोन केला तर ते 5 मिनिटात इथं उभं राहतात. कोणाची काय अडचण आहे, काय अडचण, ते लगेच सॉल्व्ह करून टाकतात. आणि त्यांनी जनता अशी सांभाळली की काही लोकांनी खाया प्यायला जरी नसेल तर त्या लोकांनी त्यांनी खाया प्यायला अन्नदान सुद्धा देतात. म्हणजे एवढी श्रेष्ठ आहेत ती की त्यांना असं राजकारणच करावं की अमकं करावं असं काही गर्व नाही. त्यांनी जनता भरपूर सांभाळले, त्याच्यामुळे त्यांच्या मागे इथे जी लोक आहेत त्यांच्या पाठीमागे भरपूर आहे, ती काही सुद्धा अडचण येणार नाही.
तेच म्हणतो मी, आमदारच बघितलं नाही तर अजून कुठं आहे ते ना. म्हणजे निवडून आल्यापासून आमदारच गावात आला नाहीत ना, त्यामुळे बघितलं नाही तर मग विकासाचा प्रश्न तर अजून लांबच आहे.
बबन दादा आणि मुन्ना येईल.
मुन्ना कशामुळे मुन्ना काय तुम्ही काय?
आपल्या अडचणी ही दूर होत्यात, ही होत्यात, त्याच्यामुळं आपलंच माणूस यावं, आपल्याला अभिमान आहे. आणि जी काही अडचण असेल ती दूर होते त्यांच्यापासून.
ते करतात का अडचण दूर?
दुसऱ्याला काय आपल्याला, तेच आपलं माणूस येणार म्हणजे येणार.
वार त्यांचंच का, कारण दादानी आणि राजेनी, मुन्नाराजेनी जी कामं केलीत, जनतेशी त्यांची नाळ जोडलेली आहे, ती पहिल्यापासून घट्ट आहे आणि प्रत्येक सुखदुःखात ही माणसं साथ देतात, त्यामुळं वारही त्यांचंच आहे आणि निवडून ही तेच येणार.
सध्या मी रोपळे खुर्द या गावामध्ये आहे आणि या गावातील जनतेकडून आपण जाणून घेऊयात की नेमक्या जनतेचा कौल कोणाकडे आहे, कोणाचं वारं या उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये आहे. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
धनाजी जाधव.
काय काय म्हणता, काय वारं कुणाचं आहे उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये?
उपळाई जिल्हा गटामध्ये भाजप मुन्ना राजे यांचं वारं चालू आहे, तरी भरपूर मताने निवडून येतील असे अपेक्षा आहे आपली सुद्धा, कारण इकडं कामं भरपूर केले होते बालूकाकांनी म्हणा, शंभूबायांनी, मुन्ना राजेंनी. जे काम जे आपण जनता जे काम घेऊन जाते ते काम पूर्ण करते अशी अपेक्षा आहे आपल्याला त्यांची. एवढंच आपलं म्हणणं आहे. त्यामुळे आपलं मत हे मुन्ना राजे यांना राहील, काही अडचण नाही. ओके.
माझ्यासोबत तरुण वर्ग पण आहे काही, आपण त्यांच्याकडून हे जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, वैभव वैभव साळुंके.
काय कोणाचं वार आहे काय उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये?
आता इथं सगळं वारं आहे ते मुन्ना राजेचंच आहे, शंभूराजेचं आहे, काकांचं आहे आणि दादांचंच आहे वारं. ही सगळं वारं जे आहे ते पहिल्यापासून आतापर्यंत वारं त्यांचंच आहे.
म्हणजे त्यांचंच का वारं, मुन्ना राजेंचंच वारं का?
वारं त्यांचंच का, कारण दादानी आणि राजेनी, मुन्ना राजेनी जी कामं केलीत, जनतेशी त्यांची नाळ जोडलेली आहे, ती पहिल्यापासून घट्ट आहे आणि प्रत्येक सुखदुःखात ही माणसं साथ देतात, त्यामुळं वारंही त्यांचंच आहे आणि निवडून ही तेच येणार.
सध्या ऊस दरावरून एक वरचढ लागलेली असते आणि माढा विधानसभा म्हणलं की ऊस दरावरून लोकांना, शेतकरी भरपूर आहेत तिथे. मग काय ऊस दरावरून काय वाटतंय तुम्हाला की कुणी जास्त दर दिला?
मला तर वाटतं आमदार बबनदादा शिंदे यांनी जास्त दर दिलाय. त्याला कारण मी तसंच आहे, कारण काय असतंय, ऊस ही 12 महिन्याचं पीक आहे. 12 महिन्यानंतर 14 महिन्यानंतर ऊसाला तोड येते आणि तोड आल्यानंतर एक 10 दिवसात पेमेंट त्यांना भेटतं. चालू आमदाराने अशा पोकळ गप्पा मारून 3,500चा भाव देतो म्हणून 6-6 महिन्यांनी बिलं दिली ती. मला सांगा, एखाद्या जर कुटुंबात लग्न असेल, त्याची अडचण असेल, ते 12 महिने ऊस पिकवायला घालायचं, त्याच्यानंतर 6 महिन्यांनी बिल घ्यायचं. मग मला सांगा, 6 महिन्याचं त्या समजा जर 100 टन ऊस असेल तर त्या 100 टनाचं व्याज किती झालं मला सांगा. साधारणतः त्यांच्या हिशोबानं जर म्हणायचं झालं तर 3.5 लाख रुपये 100 टनाला झाले. मग 100 टनाचं 6 महिन्याचे व्याज जरी धरलं, त्यांच्याच पतसंस्थेचं धरलं, त्यांच्याच बँकेचं धरलं तर एक साधारणतः 56,000 व्याज होतंय. 56,000 भागिले 100 करा, 560 रुपये जास्त व्याजाची रक्कम 560 रुपये होती. गेल्या वर्षीच बिल आणखीन 500 रुपयाचं त्यांचं आणखीन आलं नाही. मग ही सगळ्या पोकळच गप्पा आहेत ना, कारण गरजेला लवकर म्हणजे पहिली तर गोष्ट त्यांनी एकतर दादांच्या कारखान्या एवढं गाळप करावं, त्याच्यानंतर दादाजी 10 दिवसाला पेमेंट करते तर ती 10 दिवसाला पेमेंट करावं आणि त्याच्यानंतर मग ऊसाच्या शर्यतीत यावं, त्या दिवशी ते ऊसाच्या शर्यतीत येतात. कारण गाळप त्यांचं दादांच्या एक 30 म्हणजे 30% सुद्धा नाही दादांपेक्षा. आणि त्याच्यानंतर त्यांचं बिल द्यायचं 6-7 महिन्यांनी बिल येतंय. त्याच्यानंतर एक वर्षभर ते सांगतायत की आम्ही आणखीन बी 500 रुपये देणारच आहे. हे असं चालत नाही. तुम्ही करायचे ना मदत, तुम्हाला शेतकऱ्यांना आणायचे ना पुढे, तुम्हाला तुम्ही द्यायचे ना 500 रुपये देऊन टाका पटशिरे. आणि असं उगा आरोप करत बसणार, त्यानं दिलं तर देईल, ह्यानं दिलं तर मी देईल, असं नाही. तुम्ही बोललाय, तुम्ही त्याच्यावर मतं घेतली ती तुम्ही देऊन टाका. आमचं तर युवा वर्गाचं असंच म्हणणं आहे की जे तुम्ही बोलताय ती सगळ्या जनतेला कळतंय. उगाच चुकीचं बोलून चुकीचं वागून असं कोणाची मतं मिळत नसते. आमदारकीला आम्ही फसलोय, आता आम्ही काय फसणार नाही. ह्या बरेजानं म्हणजे वारं फिरले आणि कमळच ठरले आणि कमळच होणार आणि फक्त मुन्नाराजे नितीन झाडबुके सर यांनाच मतदान होणार. अतिशय परिवर्तनाची मोठी लाट आहे आता ही.
माझं नाव दादासाहेब डोईफोडे.
काय वाटतंय, कोणाचं वार आहे उपळा जिल्हा परिषद गटामध्ये, कोण येईल निवडून, कोणाचं काय?
इकडं वारं म्हणजे मुन्नाराजे मोरेंचंच वार आहे. का तर त्यांनी कामं तसेच करतात. अर्ध्या रात्री सुद्धा त्यांना फोन केला तर ते 5 मिनिटात इथं उभं राहतात. कोणाची काय अडचण आहे, काय अडचण ते लगेच सॉल्व्ह करून टाकतात. आणि त्यांनी जनता अशी सांभाळली की काही लोकांनी खाया प्यायला जरी नसेल तर त्या लोकांनी त्यांनी खाया प्यायला अन्नदान सुद्धा देतात. म्हणजे एवढी श्रेष्ठ आहेत ती.
की त्यांना असं राजकारणच करावं की अमकं करावं असा काही गर्व नाही. त्यांनी जनता भरपूर सांभाळले, त्याच्यामुळे त्यांच्या मागे इथे जी लोक आहेत त्यांच्या पाठीमागे भरपूर आहे, ती काही सुद्धा अडचण येणार नाही. कमळ हे कमळच फुलणार.
कमळच फुलणार का?
हां, कमळच फुलणार. दादांच्या माध्यमातून इथून भरपूर कामं झालेली आहेत. इथं रोप्यात तुळशी लग्न लावायची म्हणलं तर ऊस नव्हता, तर त्यांनी ह्या अख्ख्या रोप्यात सगळा ऊसच करून टाकलाय. इतका आज 4 महिने झाले इथं टोळ्या चालते त्या.
बरोबर.
ही दादा इथं कोणाचं आजपर्यंत या गावाला कोणी सुद्धा विचारलं नव्हतं. हे शंभूबाया झाले, क्रांतीवीर बालकोबा झाले, कुठल्याही अडचणी मोजून 10 मिनिटात सॉल्व्ह करतात. कोणाची कसली बी अडचण असू द्या. मग एवढं कार्य असताना दुसरा नेता कशाला?
नानासाहेब शिंदे.
का वाटतंय उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये काय कोणाचं वार आहे?
उपळा जिल्हा परिषद गटात मुन्नाराजे मोरे वार चालू आहे.
मुन्नाराजेच कशामुळे काय?
त्यांनी बबनदादाच्या संदर्भात त्या गावाचा विकास भरपूर केलेला आहे, त्यामुळे त्यांचं सध्या वार चांगला आहे.
काय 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 विकास केलं, काय गावाचं काय केलं त्यांनी?
गाव रस्ते, पाणी, बाकीच्या बऱ्याच सुविधा त्यांनी पाठपुरावा करून आणलेली आहे.
बर, म्हणजे काय यंदा मत मग कमळालाच का?
100% कमळालाच.
माझ्यासोबत काही महिला प्रवर्ग आहेत, आपण महिलांकडून हे जाणून घेऊया की नेमकं त्यांच्या मनात नेमकं काय आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं नाव काय?
आपलं छाया सुरेश काळे.
का वाटतंय उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये कोण निवडून येईल यंदा?
यंदा मुन्ना, आधी बबन दादा आणि मुन्ना येईल.
मुन्ना कशामुळे? मुन्ना काय त्यांनी काय
आपल्या अडचणी ही दूर होत्यात, ही होत्यात, त्याच्यामुळं आपलंच माणूस यावं, आपल्याला अभिमान आहे आणि जी काही अडचण असेल ती दूर होते त्यांच्यापासून.
बर, ते करतात का अडचण दूर?
दुसऱ्याला काय आपल्याला करायचं, तेच आपलं माणूस येणार म्हणजे येणार.
नमस्कार, आपलं नाव काय?
नानासाहेब वसंत कोळी.
का वाटतंय कोण बसल उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये यंदा?
जिल्हा परिषद उपळाई गटात मुन्नाराजे मोरे हे एक व्यवस्थित प्रकारे आणि 100% बसणार.
मुन्ना मोरेच कशामुळे काय?
त्यांची सरपंच असताना बावीत बऱ्याच ठिकाणी कामं बी चांगली झालेली आहेत ती आणि रोपळे आणि उपळाई बुद्रुक ह्या गटात माणसं त्यांची भरपूर जोडलेले गेले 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 आहेत.
गावचा विकास कोणी केला आपल्या रोपळेचा?
गावचा विकास माननीय आमदार बबनदादा शिंदे यांनी केलेला आहे. हां.
विद्यमान आमदारांनी काय निधी दिला गावाला?
वर्ष झाल्यावर रोपळ्यात विद्यमान आमदार आलेच नाहीत.
आलेच नाहीत का? निधी बिधी काय दिला, कामं बिमं काय झाली गावात?
आलेच नाहीत. फक्त त्यांचं संसदेत प्रश्न आहेत, असं खरोखर निधी जर काय त्यांचा आलाच नाही आपल्याकडं.
नाहीच का?
नाही, आलाच नाही आपल्याकडं.
मग यंदा काय कमळ फुलणार का?
100% कंबळ फुलणार आपलं.
नमस्कार, माझं नाव सचिन डोईफोडे.
का वाटतंय उपळा जिल्हा परिषद गटामध्ये सध्या काय चालू आहे, कुणाचं वार आहे काय?
उपळाई जिल्हा परिषद गटा म्हणजे कमळाचं वार आहे, म्हणजे मुन्नाराजे मोरे यांचं वार आहे. कारण की या मुन्नाराजे मोरे हे बबनदादाच्या ह्याच्या खाली उभा राहिलेले आहेत ना, त्यामुळे बबनदादांनी ह्या माढा तालुक्यात म्हणण्यापेक्षा आमच्या गावात तर भरपूर विकास केला आहे. कारण का भरपूर विकास म्हणजे पहिला प्रश्न आमचा पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे दादांनी. पाण्याचा प्रश्न सोडवल्यामुळं येथील जवळजवळ 70% लोकांचा चांगला विकास झालेला आहे, शेतकऱ्यांचा चांगला विकास झालेला आहे. त्यामुळं आम्हाला आमचा पक्ष हा बबनदादाच आहे. बबनदादांनी जे आम्हाला उमेदवार देईल तोच उमेदवार आम्ही पहिल्यापासून निवडून आणतोया आणि त्यांना 100% मतदान करतोया. त्यामुळं आमचा पूर्णपणे मुन्नाराजे मोरे यांना मतदान असणार आहे आमचं.
तुम्ही दादांचं नाव काढलं, आता विद्यमान आमदार आता नवीन अभिजित पाटील आहे, त्यांनी गावचं काय निधी बिधी आणला गावाला, काय कसं काय?
विद्यमान आमदार निवडून येऊन 1-1.5 वर्ष झाले साधारणतः, पण मी अजून बघितलंच नाही तर कुठं आहे ते. तेच आधी हुडकावं लागेल मला नेमकं, त्यामुळे ते कुठं आहे ते बघावं लागेल. विकासाचा प्रश्न तर लांबच राहिला अजून, पाठीमागाचा आहे विकासाचा प्रश्न ना.
आमदार येतात का गावात कधी?
तेच म्हणतोय मी, आमदारच बघितलं नाही तर अजून कुठं आहे ते ना. म्हणजे निवडून आल्यापासून आमदारच गावात आला नाहीत ना, त्यामुळे बघितलं नाही तर मग विकासाचा प्रश्न तर अजून लांबच आहे.
नाही. काय गावाला निधी दिला आहे त्यांनी?
काहीच निधी नाही गावाला, कशाचा निधी झाला नाही, काहीच निधी नाही गावाला आला. त्यामुळे काय आमदारच कुठे आहेत ते माहित नाही आम्हाला.
आता गावचा विकास मग कोण मार्गी लावल, कोण विकास करेल गावचा?
गावचा विकास म्हणजे आमचे बबनदादाचे पुत्रच रणजितभाई शिंदेच मार्गी लावणार आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला इकडं मुन्नाराजेकडे जाऊन आमचे काय काम असेल ते करावे लागणार आहेत आम्हाला. त्यामुळे ते या विषय येणार ना, विकासाच्या मार्गातून आम्हाला ह्याच दृष्टीने जावं लागणार आहे तिकडं, असं होणार आहे.